श्री गजानन महाराज की जय श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे एकोणीस सर्वज्ञ माझी गजानन माऊली जय गजानन गजानन महाराजांविषयी काही अनुभव मी कोणाला सांगेन असं मला तेव्हा अजिबात वाटलं नव्हतं जेव्हा मा माझ्या लहानपणी मला आमच्या एका परिचिताने आमची अत्यंत बेताची आर्थिक परिस्थिती आणि त्यामुळे की काय माझी असणारी मनस्थिती लक्षात घेऊन मला गजानन विजय ग्रंथ वाचण्याचा सल्ला दिला होता संतांच्या योजना ठरलेल्या असतात गजानन विजय वाचण्याच्या निमित्ताने मी महाराजांच्या संपर्कात यावं ही त्यांचीच योजना पुढे मोठं झाल्यावर एकदा मलकापूरला ज्या वाड्यात प्रत्यक्ष महाराज येऊन गेलेत त्या वाड्यात जाण्याचा योग आला आणि स्थिरचर व्यापून उरणं ते तत्व सर्वत्र भरून आहे या कल्पनेने मनाला स्पर्श केला मी उदय हरिभाऊ जोशी नागपूरला नगर येथे एक गजानन महाराजांचं मंदिर आहे त्या मंदिरात वरती एक खोलीत श्री महाराजांच्या कृपेने आणि मंदिरांच्या विश्वस्थांच्या योजनेमुळे माझं वास्तव्य आहे मी आणि माझी वृद्ध आई असे आम्ही दोघं तिथे राहतो खरं तर माझी नेमणूक एका प्रकारे मंदिराकडे लक्ष देणे या कामासाठी झाली आहे मंदिरात नित्यपूजेसाठी एक वेगळे गुरुजी नियुक्त आहेत पण कधी काही कारणामुळे गुरुजींचं येणं जमलं नाहीच तर मी प्रसंगी मंदिरात पूजाही करतो त्यामुळे मंदिरात दर्शनाला येणारे भाविक मला उदय गुरुजी याच नावाने जास्त ओळखतात मंदिरात सकाळी अकरा वाजता आरती होत असते मला कोणी सांगितले नसले तरी मी माझ्यातर्फे एक गोष्ट ठरवून ठेवली आहे की ती अशी की मी नेमाने आरतीच्या वेळी निदान एक वाटीचा शिरा प्रसादासाठी करतो शिरा नैवेद्यासाठी असायलाच हवा असा एक प्रकारे परिपाठ ठरून गेला आहे शिरा नैवेद्याचा हा एक शिरस्ता मला वाटतं कदाचित महाराजांनाही आवडला असावा शिरा नैवेद्याकडे महाराजांचं लक्ष असण्याचा अनुभव मंदिरात मला एक दोन वेळा आला आहे त्यापैकी एक इथे सांगतो मी आणि आई एकाच खोलीत राहतो त्यामुळे सर्व संसार संसाराचा पसारा त्या एकाच खोलीत पसरलेला असतो दुपारी सर्व कामं व जेवणं झाली की खोली आवरल्या जाते अन्यथा सकाळी सर्व इतस्त विखुरलेलंच आढळतं एकदा सकाळी आरतीची वेळ होत आली शिरा करायला घेतला पण काही केल्या साखरेचा डबा सापडत नव्हता जेव्हा आपल्याला घाई असते ना तेव्हा मानसिक गोंधळ होऊन सोपी गोष्टही कठीण होते हा आपल्या सर्वांचाच अनुभव असेल अशावेळी सहज सापडणारी गोष्टही डोळ्यांना दिसत नाही त्या दिवशी असंच झालं एकत्रच एक पसारा होता त्यामुळे डबा सापडणं काही अशक्य नव्हतं पण आता घड्याळात अकरा होत आले होते डबा सापडूनही शिरा होणं काही आता शक्य नव्हतं कारण नियमानं येणारे लोक आता जमू लागले होते मी महाराजांना हात जोडले आणि आज तुमची इच्छा काही वेगळी दिसते असं म्हटलं आणि खाली उतरलो मी मंदिरात मागील दाराने आत शिरलो आणि समोर बघितलं तर मंदिराच्या मुख्य दारातून सौ सरिता गोखले घाईघाईने आत शिरत होत्या त्यांच्या हातात एक डबा होता डबा माझ्याकडे पुढे करीत त्या म्हणाल्या गुरुजी आज प्रसादाचा शिरा आमच्याकडून बरेच दिवसांपासून इच्छा होती आज मुलगा सुमित जो बंगलोरला शिकायला असतो ना तो अनायसा इथे आला आहे तेव्हा सकाळीच घरी महाराजांना प्रार्थना केली की महाराज आज आमचा प्रसाद स्वीकार करा मी त्यांच्या हातून डबा घेतला आणि त्यांना म्हटलं आज महाराजांना हाच प्रसाद हवा होता अजून एक अनुभव मला इथे सांगायचा आहे तो आहे एका पुस्तकाच्या संदर्भात श्री गजानन महाराज चरित्र कोश या नावाचा एक ग्रंथ आहे लेखक आहेत श्री भार्गवराम येवदेकर उर्फ दास भार्गव शेगाव या ग्रंथात गजानन विजय ग्रंथात उल्लेख असलेल्या विविध व्यक्तींचा आणि घटनांचा अत्यंत विस्तृत आढावा घेण्यात आला आहे संशोधनपूर्वक केलेलं हे अभ्यासपूर्ण लिखाण आहे गजानन महाराजांच्या लकबी दिनचर्या याविषयी विस्तृत माहिती आहे असो तर त्याचं झालं असं की माझे एक मित्र कलाकार आहेत त्यांना गजानन महाराजांची भूमिका करण्याचा योग चालून आला तेव्हा मला असं वाटलं की मित्राने जर श्री गजानन महाराज चरित्रकोश ग्रंथ वाचला तर त्याला गजानन महाराजांची भूमिका सादर करण्यात सहाय्य होऊ शकेल माझ्या परिचयातील एकाकडे हा ग्रंथ होता मी तो त्यांच्याकडून मागून आणला आणि पंधरा दिवसात वाचून परत कर असं सांगून मित्राला देव केला ग्रंथ फार संग्राह्य आणि जपून ठेवण्यासारखा आहे त्यामुळे पंधरा दिवसातच ज्याचं पुस्तक होतं त्याचा फोन आला मी मात्र आठवण करून दिली पण वर एक आठवडा उलटून गेला तरी पुस्तक काही मिळाले नाही मित्राला विचारलं तर तो म्हणाला त्याने अन्य कुणाला ते दिले आहे तशातच माझ्या एका भावाचं शेगावला जाणं झालं त्याला म्हटलं शेगावला पुस्तकाविषयी चौकशी कर तर तो चौकशी करायचं विसरला अन्य कुठे मिळेल का म्हणून चौकशी केली तर तेही शक्य झाले नाही तो दुर्मिळ ग्रंथ सहजासहजी मिळेल कसा एकंदरीत माझी सर्वच बाजूने कोंडी झाली पुस्तकाचे मालक सतत चौकशी करीत होते या सगळ्यात एक महिना वर उलटून गेला यात म्हटलं तर माझी चूक होती पण माझा हेतू काही वाईट नव्हता अशात एक दिवस समोरील माणसाचा संयम सुटला मला आठवतं त्या सकाळी मी मंदिरात महाराजांसमोर एकटा उभा होतो अचानक पुस्तकाचे मालक मंदिरात आले त्यांचा सात्विक संताप झाला होता ते माझ्याशी चांगलेच खडसावून बोलले मी निमूटपणे मान घालून सगळं ऐकून घेतलं मी त्यांना हात जोडून फक्त एवढंच म्हटलं की माझ्याकडे ते पुस्तक येताच मी तुम्हाला परत करेन पाच दहा मिनटं मला बोलून ते निघून गेलेत मी मूर्तीसमोर उभा राहिलो आणि केवळ हात जोडले बाकी काही बोलायला माझ्याकडे शब्द होते कुठे तसंही महाराज सर्व जाणून होते ते गृहस्थ गेलेत मी अंतर्मनात महाराजांशी बोलत राहिलो अकराची आरती झाली मला काही काम होतं म्हणून मी बाहेर पडलो अस्वस्थ मनाने यांत्रिक रीतीने मी माझं काम उरकलं मला आता मंदिर बंद करायचं होतं मंदिरात बंद करताना सहसा कुणी नसतं त्या दिवशीही कुणी नव्हतं मी मंदिरात शिरलो आणि आणि अचंबित होऊन पाहतच राहिलो माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना श्री गजानन महाराज चरित्रकोष हा ग्रंथ मी माझ्या समोर पाहत होतो प्रथम स्पष्टपणे दिसलेला ग्रंथ आता मात्र डोळ्यातील पाण्यामुळे धुसर दिसत होता मी तो ग्रंथ त्या सद्गृहस्थांना देऊन सांगितलं की तुमचा ग्रंथ मिळेल तेव्हा मी हा परत मागून घेईन तुर्तास हा तुमच्याजवळ असू द्या तो ग्रंथ तिथे आला कसा या प्रश्नावर विचार करण्यात दोन तीन दिवस उलटले चौथे दिवशी मंदिरासमोर अचानक एक गृहस्थ उभे टाकले आणि मला विचारू लागले काय गुरुजी मिळाला का ग्रंथ मी प्रश्नांकित चेहऱ्याने त्यांच्याकडे बघत राहिलो तेव्हा ते म्हणाले अहो तो ग्रंथ ना आमच्या आईचा ग्रंथ आता ती गेली परवा अचानक कसे काय कोण जाणे मनात आलं की आता हा ग्रंथ आपण गुरुजींसाठी मंदिरात ठेवून द्यावा काय सांगावं कदाचित कुणा सद्भक्ताच्या कामी येईन मी त्या गृहस्थांना हात जोडले त्यांच्या कसे काय कोण जाणे ह्या प्रश्नाचे उत्तर कदाचित मला माहिती होतं आणि ते होतं श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री उदय हरिभाऊ जोशी यांचा जयंत वेलणकर यांनी शब्दांकित केलेले पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत शिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका डॉक्टर जयंत वेलंडकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता त्याची लिंक खाली दिलेली आहे मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत तोपर्यंत श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन